नमस्कार मंडळी, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, शेतामध्ये पाणीसुद्धा साचलं आहे आणि शेतामध्ये पाणी साचल्यानंतर किंवा जास्त पाऊस पडल्यानंतर कापसाची वाढ खुंटते, कापूस पिवळा पडतो आणि या पद्धतीनं काही झाडं कापसाचे अचानक मरतात, त्याला आकस्मिक मर असं म्हणतात. मुळांना हवा न मिळाल्यामुळे आणि त्याच्या बाजूला फक्त पाणीच असल्यामुळं ही आकस्मिक मर होऊ शकते. अशा वेळेस ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला आहे, पाणी जास्त झालं आहे, अशा ठिकाणी जर झाडं असे मरत असतील तर याला काडीनं बाजूला छिद्र करायचे. दोन तीन छिद्र जर आपण पाच सहा इंच असे केले तर त्याला हवा मिळते आणि ते झाड सुधरू शकतं. आणि जर थोडीशी खर्च करायची तयारी असेल तर एका पंपाला दीडशे मिली रायझर आणि दोनशे ग्रॅम एकोणीस एकोणीस असं घेऊन स्पॉट ड्रेंचिंग, जिथले झाडं थोडे सुकल्यासारखे वाटतात तिथे ड्रेंचिंग ह्या रायझर आणि एकोणीस एकोणीसचं यासोबत एन पी के डी एक्ससुद्धा टाकू शकता. याचं ड्रेंचिंग जर केलं तर हे झाडं दुरुस्त होतात. आणि पाणी शेतातून बाहेर काढणे आणि वापसा झाल्याबरोबर नंतर त्याला डवरणी करणे, आंतरमशागत करणे, आंतरमशागत गेल्या केल्यानंतर हे झाडं परत सुधरू शकतात आणि या पद्धतीनं जास्त पाऊस झाल्यामुळं होणारं नुकसान आपण टाळू शकतो. धन्यवाद.